संत जनाबाई या महाराष्ट्रातील तेराव्या चौदाव्या शतकातील एक महान संत कवयित्री व वारकरी संप्रदायातील आदरणीय व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या जीवनावर, काव्यावर आणि भक्तिमय कार्यावर आधारित हा विस्तृत इतिहास खालीलप्रमाणे आहे. एक. जन्म, बालपण व कुटुंब. जन्म इ. स. बाराशे अठ्ठावन्न, काही ठिकाणी बाराशे पासष्ट साली महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या गावात झाला. बाराशे दहा. पालक, वडील दमा करुण, आई करुण दमाबाई, नावांमध्ये काही ठिकाणी उलटफेर आढळतो. एकशे दहा. जात मातंग समाज, समाजाच्या तळागाळातील कुटुंब. नऊ. बालपण, लहान वयातच आईचे निधन. वडिलांनी जनाबाईला पंढरपूरला नेले. एकशे एकोणऐंशी. पंढरपूरमध्ये आगमन, वडिलांनी जनाबाईला संत नामदेवांचे वडील दामाशेटी यांच्या घरी ठेवले. तिथे ती दासी म्हणून राहू लागली. तीनशे एकोणऐंशी. दोन. पंढरपूरमधील जीवन व संत नामदेवांचे सहवास. दासी म्हणून सेवा, जनाबाईने आयुष्यभर नामदेवांच्या घरी घरकाम केले. तिला नाम्याची जनी म्हणून ओळख मिळाली. तीनशे एकोणऐंशी. नामदेवांचा सहवास, संत नामदेवांच्या भक्ती, अभंग, कीर्तन, भजन यातून तिला भक्तिमार्गाची गोडी लागली. नामदेवांना तिने गुरु मानले. एकशे सदतीस. समाजातील उपेक्षा, स्त्री, शूद्र, अनाथ, दासी या सर्व स्तरांवर समाजाने तिला उपेक्षित केले. तरीही तिच्या भक्तीने, काव्याने तिने मान्यता मिळवली. एकोणऐंशी. तीन. भक्ती व काव्य. विठ्ठलभक्ती, जनाबाईच्या प्रत्येक श्वासात विठ्ठल होता. तिच्या अभंगातून ती विठ्ठलाला आई, बाळ, प्रियकर अशा विविध रूपांत पुकारते. एकशे एकोणचाळीस. अभंग व ओव्यांचे लेखन, जनाबाईने सुमारे तीनशे ते तीनशे चाळीस अभंग रचले आहेत. तिच्या ओव्या, गवळणी, अभंग आजही महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात, घराघरांत ऐकू येतात. तीनशे एकोणनव्वद. काव्याची वैशिष्ट्ये: साधी, सरळ, ओघवती भाषा. स्त्रीजीवनातील दुःख, कष्ट, भक्तीची तडफड. विठ्ठलाशी संवाद, कधी राग, कधी प्रेम, कधी बालवत्सल्य. नाम्याची जनी ही स्वतःची ओळख. अभंगांची लोकप्रियता, तिचे अभंग संत तुकाराम, नामदेव यांच्या अभंगांसोबतच लोकप्रिय आहेत. माझे अचडे बचडे छकुडे ग राधे रुपडे सारखे विठ्ठलाच्या बाळरूपाचे अभंग प्रसिद्ध. एक. चार. संत जनाबाईंच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटना. विठ्ठलाची चोरी प्रकरण. एकदा विठ्ठलाच्या गळ्यातील दागिना चोरीला गेल्याचा आरोप जनाबाईवर झाला. तिला सुलीची शिक्षा ठोठावण्यात आली. परंतु तिच्या भक्तीमुळे सुली वितळली आणि ती निर्दोष ठरली. पाच. विठ्ठलाची मदत, जनाबाईच्या घरकामात विठ्ठल स्वतः मदतीला येतो, असे अनेक कथा पुराण प्रसिद्ध आहेत. जनी दळते, विठू पिठे वाजवितो, अशी लोकमान्यता आहे. एकोणीस. कबीरांचे कौतुक, संत कबीरांनी देखील जनाबाईच्या भक्तीचे कौतुक केले, अशी आख्यायिका आहे. एक. पाच. संत जनाबाईंचे साहित्यिक योगदान. अभंग व गवळणी, तिच्या अभंगातून स्त्रीजीवन, दैनंदिन कष्ट, भक्ती, समाजातील अन्याय यांचा प्रत्यय येतो. ओव्या, दळण दळताना, घरकाम करताना गात असलेल्या ओव्यांतून तिच्या काव्यप्रतिभेचा प्रत्यय येतो. आठ.
साहित्यिक स्थान, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ यांच्यासोबतच वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे स्थान. नऊ. सहा. समाजावर व वारकरी संप्रदायावर प्रभाव. स्त्री पुरुष समानता, जनाबाईच्या अभंगांनी, जीवनाने स्त्रियांच्या भक्तीला समाजात स्थान मिळवून दिले. वारकरी संप्रदायातील आदर, तिच्या अभंगांचा वारकरी संप्रदायातील भजन कीर्तनात मोठा वापर होतो. सामाजिक संदेश, जात, लिंग, आर्थिक स्थिती यावर न थांबता भक्ती करता येते, हा संदेश तिच्या जीवनातून मिळतो. सात. समाधी, मृत्यू व स्मृती. मृत्यू इ. स. तेराशे पन्नास आषाढ महिन्यात कृष्ण पक्ष त्रयोदशी या दिवशी पंढरपूर येथे समाधी घेतली. एकशे एकोणतीस. स्मारक, गंगाखेड माहेर व पंढरपूर सासर येथे समाधी, दरवर्षी दिंडी यात्रांचे आयोजन. एकशे दहा. लोकस्मृती, आजही महाराष्ट्रातील ग्रामीण भागात जनाबाईच्या अभंगांचे गायन, कथा, नाटक, लोककला यांतून तिच्या आठवणी जपल्या जातात. आठ. संत जनाबाईंच्या अभंगांची वैशिष्ट्ये, उदाहरणे. धरला पंढरीचा चोर, माझे अचडे बचडे छकुडे ग राधे रुपडे, जनी दळते, विठू पिठे वाजवितो. येथे अभंगांची संपूर्ण प्रत देणे टाळले आहे, कारण प्रताधिकार नियम. नऊ. संत जनाबाईंचा वारसा. स्त्री संत कवयित्री म्हणून मान्यता. वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे योगदान. समाजातील तळागाळातील लोकांसाठी प्रेरणा. भक्ती, कष्ट, साधेपणा यांचे प्रतीक. संत जनाबाई या महाराष्ट्रातील तेराव्या चौदाव्या शतकातील एक महान संत कवयित्री व वारकरी संप्रदायातील आदरणीय व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या जीवनावर, काव्यावर आणि भक्तिमय कार्यावर आधारित हा विस्तृत इतिहास खालीलप्रमाणे आहे. एक. जन्म, बालपण व कुटुंब. जन्म इ. स. बाराशे अठ्ठावन्न काही ठिकाणी बाराशे पासष्ट साली महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या गावात झाला. बाराशे दहा. पालक, वडील दमा करून, आई करून दमाबाई, नावांमध्ये काही ठिकाणी उलटफेर आढळतो. एकशे दहा. जात, मातंग समाज, समाजाच्या तळागाळातील कुटुंब. नऊ. बालपण, लहान वयातच आईचे निधन. वडिलांनी जनाबाईला पंढरपूरला नेले. एकशे एकोणऐंशी. पंढरपूरमध्ये आगमन, वडिलांनी जनाबाईला संत नामदेवांचे वडील दामाशेटी यांच्या घरी ठेवले. तिथे ती दासी म्हणून राहू लागली. तीनशे एकोणऐंशी. दोन. पंढरपूरमधील जीवन व संत नामदेवांचे सहवास. दासी म्हणून सेवा, जनाबाईने आयुष्यभर नामदेवांच्या घरी घरकाम केले. तिला नाम्याची जनी म्हणून ओळख मिळाली. तीनशे एकोणऐंशी. नामदेवांचा सहवास, संत नामदेवांच्या भक्ती, अभंग, कीर्तन, भजन यातून तिला भक्तिमार्गाची गोडी लागली.
नामदेवांना तिने गुरु मानले. एकशे सदतीस. समाजातील उपेक्षा, स्त्री, शूद्र, अनाथ, दासी या सर्व स्तरांवर समाजाने तिला उपेक्षित केले. तरीही तिच्या भक्तीने, काव्याने तिने मान्यता मिळवली. एकोणऐंशी. तीन. भक्ती व काव्य. विठ्ठलभक्ती. जनाबाईच्या प्रत्येक श्वासात विठ्ठल होता. तिच्या अभंगातून ती विठ्ठलाला आई, बाळ, प्रियकर अशा विविध रूपांत पुकारते. एकशे एकोणचाळीस. अभंग व ओव्यांचे लेखन. जनाबाईने सुमारे तीनशे ते तीनशे चाळीस अभंग रचले आहेत. तिच्या ओव्या, गवळणी, अभंग आजही महाराष्ट्रातील खेड्यापाड्यात, घराघरांत ऐकू येतात. तीनशे एकोणनव्वद. काव्याची वैशिष्ट्ये. साधी, सरळ, ओघवती भाषा. स्त्रीजीवनातील दुःख, कष्ट, भक्तीची तडफड. विठ्ठलाशी संवाद, कधी राग, कधी प्रेम, कधी बालवत्सल्य. नाम्याची जनी ही स्वतःची ओळख. अभंगांची लोकप्रियता. तिचे अभंग संत तुकाराम, नामदेव यांच्या अभंगांसोबतच लोकप्रिय आहेत. माझे अचडे बचडे छकुडे ग राधे रुपडे सारखे विठ्ठलाच्या बाळरूपाचे अभंग प्रसिद्ध. एक. चार. संत जनाबाईंच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटना. विठ्ठलाची चोरी प्रकरण. एकदा विठ्ठलाच्या गळ्यातील दागिना चोरीला गेल्याचा आरोप जनाबाईवर झाला. तिला सुलीची शिक्षा ठोठावण्यात आली. परंतु तिच्या भक्तीमुळे सुली वितळली आणि ती निर्दोष ठरली. पाच. विठ्ठलाची मदत. जनाबाईच्या घरकामात विठ्ठल स्वतः मदतीला येतो, असे अनेक कथा पुराण प्रसिद्ध आहेत. जनी दळते, विठू पीठे वाजवितो, अशी लोकमान्यता आहे. एकोणीस. कबीरांचे कौतुक. संत कबीरांनी देखील जनाबाईच्या भक्तीचे कौतुक केले, अशी आख्यायिका आहे. एक. पाच. संत जनाबाईंचे साहित्यिक योगदान. अभंग व गवळणी. तिच्या अभंगातून स्त्रीजीवन, दैनंदिन कष्ट, भक्ती, समाजातील अन्याय यांचा प्रत्यय येतो. ओव्या, दळण दळताना, घरकाम करताना गात असलेल्या ओव्यांतून तिच्या काव्यप्रतिभेचा प्रत्यय येतो. आठ. साहित्यिक स्थान. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ यांच्यासोबतच वारकरी संप्रदायातील महत्त्वाचे स्थान. नऊ. सहा. समाजावर व वारकरी संप्रदायावर प्रभाव. स्त्री पुरुष समानता. जनाबाईच्या अभंगांनी, जीवनाने स्त्रियांच्या भक्तीला समाजात स्थान मिळवून दिले. वारकरी संप्रदायातील आदर. तिच्या अभंगांचा वारकरी संप्रदायातील भजन कीर्तनात मोठा वापर होतो. सामाजिक संदेश. जात, लिंग, आर्थिक स्थिती यावर न थांबता भक्ती करता येते, हा संदेश तिच्या जीवनातून मिळतो. सात. समाधी, मृत्यू व स्मृती. मृत्यू. इ. स. तेराशे पन्नास आषाढ महिन्यात कृष्ण पक्ष त्रयोदशी या दिवशी पंढरपूर येथे समाधी घेतली. एकशे एकोणतीस. स्मारक. गंगाखेड माहेर व पंढरपूर सासर येथे समाधी. दरवर्षी दिंडी यात्रांचे आयोजन. एकशे दहा.